नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री राहायला जात नाहीत आणि कशी काळी जादू केलेली आहे असं Sanjay Raut म्हणाले. sushil kulkarni फार छान व्हिडिओ त्याच्यावरती केलेला आहे आमच्याकडे, जरूर बघा. मी जे शीर्षक दिले ना, काळी जादू आणि डोकं अधू, ते कशामुळे ते लक्षात घ्या. एक तर Sanjay Raut सारखे जे काही नेते आहेत ना उटपटांग, केवळ Sanjay राऊतांचा मुद्दा नाही हा. हे जे सगळे दरबारी राजकारणी आहेत ना की जे प्रत्यक्ष लोकांमधून कधी निवडून जात नाहीत. आपल्याकडं जवाहरलाल दर्डा असे नेते होते, दैनिक लोकमत किंवा लोकमत समूहाचे संस्थापक. ते स्वतः प्रत्यक्ष कधी लोकांमधून निवडून गेले नाही, विधान परिषदेवरती असायचे ते. असे बरेच तुम्हाला नेते आढळतील की ज्यांचं प्रत्यक्ष लोकांमधून निवडून जाण्याचं काही नसतं. स्वतः मनमोहन सिंग सारखा इतका मोठा अर्थमंत्री आणि नंतर पंतप्रधान राहिलेला माणूस कधीही लोकांमधून निवडून गेला नाही, ते राज्यसभेवर असायचे. महाराष्ट्रामध्ये तर अशी कितीतरी परंपरा आहे, असे बरेच काही नेते झाले. सरोज खापर्डे नावाच्या काँग्रेसच्या एक नेत्या होत्या, त्या कधीच कोणाला माहीत नव्हत्या, पण त्या राज्यसभेवर असायच्या. प्रियंका चतुर्वेदी आत्ता शिवसेना उबाठाच्या ज्या खासदार आहे राज्यसभेवरती, त्यांच्या बाबतीमध्ये असंच. अहमद पटेल सोनिया गांधीचे फार निष्ठावंत होते त्या गुजरातमधले, ते असंच राज्यसभेवरती निवडून जायचे. विधान परिषद, राज्यसभा ही सगळी किनी अशा उटपटांग लोकांची सोय, कार्यकर्त्यांची सोय लावण्याच्या जागा आहे. असे फार थोडे नेते तुम्हाला आढळतील की विधान परिषदेवरती निवडून गेले होते, पण नंतर त्यांना असं वाटलं की नाही, आपण लोकांमधून निवडून जावं. मग त्यांनी त्यांची मुदत संपली म्हणा किंवा राजीनामा दिला म्हणा, प्रत्यक्ष मग लोकांमध्ये आले, पडले किंवा निवडून आले ती गोष्ट वेगळी, पण त्यांनी प्रत्यक्ष निवडणुकीला तोंड देण्याची हिंमत तरी केली. असे थोडे लोक. मी हे काळी जादू किंवा हे सगळं आणि डोकं आधू असं का म्हणतो आहे, कारण की ह्या सगळ्या लोकांना माहिती आहे की आपला वकूब मर्यादित आहे. Sanjay Raut सारख्यांना हे पूर्णपणे माहिती आहे की आपण नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या वॉर्डातूनही निवडून येऊ शकत. त्यांना प्रत्यक्ष लोकांची नाडी कळलेली नाहीये, त्याच्यामुळं हे लोक हा जो सगळा धार्मिक भोळेपणाचा किंवा अंधश्रद्धांचा जो विषय असतो ना, हे उगच आलेलं नाहीये शब्द. काळी जादू केली बऱ्याचदा आपल्याकडे आजही हेच नाही, जे खरंच लोकांमधून निवडून जातात तेही लोक. एकदा असं झालं होतं की मला वाटतं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेची गोष्ट आहे, चौदाच्याच, एकोणीसशे नाही, मला वाटतं चौदाच्याच विधानसभेची गोष्ट, चौदा का एकोणीस मला थोडासा गोंधळ आहे, विधानसभेची निवडणूक होती. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं असं जाहीर केलेलं होतं की वीस तारीख ही जी आहे, वीस ऑगस्टला दाभोळकरांची हत्या झाली म्हणून दरवर्षी तो दिवस पाळला जातो असं होतं. तर त्याच्यामध्ये चौदाचीच निवडणूक, तर वीस तारखेला नेमकी अमावस्या आली.
तर मी असं इथल्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीला म्हणालो होतो की मी एक कार्यकर्ता म्हणून आपण एक मोहिमेचा भाग म्हणून अर्जच भरूयात. निवडणूक तर काही लढवायची नाही, आपलं काही राजकीय महत्वाकांक्षा नाही, आपण त्या दिवशी प्रत्यक्ष अर्जच भरूत सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी. पण त्यांनी तर काय पाठिंबा <laughs> दिलाच नाही, ती गोष्ट वेगळी. भले भले नेते सुद्धा सर्व पितृ अमावस्या किंवा असं काही असेल तर त्या दिवशी अर्ज भरत नाहीत. बहुतांश नेते तर म्हणजे काय मुहूर्त पाहूनच अर्ज भरतात. मग त्यांची मी श्रद्धा समजू शकतो, समजू यासाठी की ठीक आहे बाबा त्यांनी अर्ज त्यासाठी भरला तरी प्रत्यक्ष लोकांना त्यांना तोंड द्यावं लागतं, लोकातून निवडून यावं लागतं. म्हणजे ज्या माणसाला लोकांमधून निवडून यायचं असतं, ज्याचा पब्लिक कनेक्ट तळागाळात असतो, लोकात असतो, तरीही तो मुहूर्त <laughs> वगैरे बघतो, हे तर काहीच नाही आहे, उटपटांग येते. त्यामुळे ह्यांना काळी जादू, अमावस्या, पौर्णिमा, पूर्वेकडे तोंड करून बसायचं का पश्चिमेकडे तोंड करून बसायचं की काय केलं किंवा कुठलं जॅकेट घातलं, म्हणजे जसं त्या अजित पवारांना सांगितलं होतं ना, गुलाबी जॅकेट तुम्हाला धार्जिण आहे, तुम्ही गुलाबी जॅकेटच घाला म्हणून किंवा गुलाबी रंग वापरा, तशा पद्धतीनं की ह्यांना एरवीच काही नाहीये, लोकांचा आधार नाहीये. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांना अशा काहीतरी अंधश्रद्धांचा आधार घेण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नाहीये. Sanjay Raut जेव्हा असं म्हणतात की काळी जादू केलेली आहे, ते त्यांच्या दृष्टीने एकदम स्वाभाविक आहे. त्या बाबतीत त्यांच्यावर टीका करण्यात काहीच मतलब नाही, कारण ज्या माणसाला काही आधारच नाही. ते बिनबुडाचं असं ते बाहुलं असतं ना एखादं, ते डोल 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 असं करत राहतं, लहान मुलांचं खेळणं असतं, तसं आहे ते. उद्या समजा चुकून माकून तसं तर होणारच नाही, ती शक्यता नाही, किंवा मी असं म्हणलो म्हणून लगेच त्याच्यातले काही रील त्याच्यातले तेवढा शॉर्ट काढून कुठं वापरू नका की उद्धव ठाकरे हे भाजप बरोबर गेले तर Sanjay Raut काय करतील, काय बोलतील, ते मग लगेच मोदीची स्तुती करायला लागतील. ज्यांना अफजल खान म्हणले होते ते दिल्लीहून आले ना अफजल खान वगैरे भाषा वापरली, ते लगेच बदलतील, ते त्यांना लगेच दुसरी भाषा वापरावं लागेल. यांना यांचं स्वतःचं काहीच नाहीये. अजून एक महत्वाची गोष्ट जी मला तुम्हाला या निमित्तानं समोर ठेवायची आहे, लोकशाही व्यवस्थेमध्ये अशा काही जागा राहून गेलेल्या आहेत, त्रुटी राहून गेल्या. जसं विधान परिषदेमध्ये तुम्ही कोणालाही नेमू शकता. राज्यपालांची तर यादी अशी विचित्र गोष्ट आहे, त्याच्यावरून काय सगळं महाभारत मागच्या वेळेस झालं होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती, या महाराष्ट्रातलीच गोष्ट आहे. आणि भले भले आपल्या गुडघ्याला बाशिंग लावून बसले होते की आपल्याला त्या विधान परिषदेवरती कसे नेमतील म्हणून. या अशा लोकशाहीमध्ये काही जागा त्रुटी राहून गेलेल्या आहेत आणि ते एवढ्या मोठ्या व्यवस्थेचा दोष आपण समजू शकतो. पण नेमकं काय होतं जेव्हा Sanjay Raut सारखे उटपटांग असं काहीतरी बोलतात त्यांच्यासारख्या उटपटांगवर लोकांवरती त्याचा काय परिणाम हो न हो त्यांना काय फारसा फरक पडत नाही. पण मला जी काळजी वाटते ती दुसरी अशी की जे खरंच लोकनेता आहे, लोकांमध्ये मिसळून काम करणारा आहे, किंवा ज्या पक्षाला ज्या नेत्याला लोककल्याणाची काही कामं करायची आहेत, प्रशासनाच्या संदर्भातल्या काही सुधारणा करायच्या आहेत, हे सगळे सुद्धा जेव्हा अशा पद्धतीचा विचार करायला लागतात आणि त्या सगळ्यातून आपण लोकशाही व्यवस्थेवरतीच एका अर्थाने हल्ला करतो आहोत किंवा लोकशाही व्यवस्था अजून कमकुवत करतो आहोत, ही ती चिंतेची बाब आहे. तुम्ही जोपर्यंत तुमच्या एका चौकटीमध्ये ह्या सगळ्या तुमच्या अंधश्रद्धा सुद्धा तुम्ही बाळगा किंवा तुमचा विश्वास आहे, तुमची आस्था आहे, कुठल्या तरी महाराजाचा आशीर्वाद घेतलाय, शंकरराव चव्हाणांचंच उदाहरण आहे, सत्यसाई बाबा त्यांच्या प्रत्यक्ष शासकीय निवासस्थानी कसे येऊन त्यांच्या त्यांना आशीर्वाद द्यायचे आणि काय काय नाही. खरं तर हे तशा अर्थाने निषेधच आहे, कारण की तुम्ही सरकारी यंत्रणाचा वापर त्याच्यासाठी करतात, पण आपण त्यांचा आस्थेचा विषय म्हणून तो सोडून देऊ. अडचण कुठे येते माहितीये का, जेव्हा लोकनेते असलेले लोक सुद्धा एका मर्यादेच्या पलीकडे जेव्हा या सगळ्या ह्याच्यामध्ये वाहून जाऊ लागतात तेव्हा प्रत्यक्ष लोकशाहीचं, प्रशासन व्यवस्थेचं आणि बाकी सगळं लोककल्याणाचं कसं व्हावं त्याच्यावरती आघात होतो. हा आमचा याच्यातला मुद्दा आहे. वर्षा बंगल्यावर काळी जादू खरी करणं असो किंवा नसो, दुसऱ्या कुठल्याही कारणाने देवेंद्र फडणवीस जसं sushil kulkarni म्हणले म्हणून मी त्या विषयात हात घातला नाही, किंवा अनय जोगळेकरांनी पण एक व्हिडिओ केलेला आहे की ते शिव शिवबाठाला संपूनच मग वर्षा बंगल्यावर जाणार, हे त्याच्यातले राजकीय अर्थ वेगळे, मला त्या त्याच्यामध्ये जायचं नाहीये. ते जेव्हा जायचे तेव्हा जातील, एखाद्या वेळेस जाणार सुद्धा नाहीत. खरं तर इथं तरी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यासाठीचा बंगला ठरलेला आहे, दिल्लीत पंतप्रधानांसाठी अशी कुठली जागाच नाही. वेगवेगळ्या पंतप्रधानांनी वेगवेगळे घरं वापरलेले आहेत. आत्ता कुठे सेंट्रल विस्टा बिल्डिंग, त्याच्यामध्ये उपराष्ट्रपतीसाठीचं एक मोठं आवार निवासाचं आणि पंतप्रधानासाठी हे आत्ता घडतंय, चालू आहे त्याचं काम जे सगळं चालू आहे. यापूर्वी पंतप्रधान जसं राष्ट्रपती निवास पक्क आहे त्याच ठिकाणी राष्ट्रपती राहतो, तसं बाकीच्यासाठी नव्हतं. महाराष्ट्रामध्ये तरी वर्षा बंगला हा मुख्यमंत्र्यांच्यासाठीच आहे. बघूयात त्याच्यातून म्हणजे देवेंद्र फडणवीस तिथे राहायला जातात की नाही, किंवा नियम बदलला आणि दुसऱ्या कुठल्या ज्येष्ठ मंत्र्याला ते बंगला द्यायचं ठरवलं म्हणजे त्याला मुख्यमंत्री म्हणायचं का काय असं म्हणल्यासारखं झालं. आम्हाला फक्त एकाच गोष्टीची खंत व्यक्त करायची आहे. या निमित्ताने जे लोकांमध्ये काम करणारे आहेत, सतत विवेक बुद्धी बाळगणारे, राजकीय सोडा, बाकीच्या ठिकाणी जेव्हा कामं करायची असतात तेव्हा जर लोक असं अमावस्या, पौर्णिमा आणि मुहूर्त बघू लागले तर जोपर्यंत त्याच्या प्रत्यक्ष त्या कार्यामध्ये हानी होत नाही तोपर्यंत अडचण काही नाही. पण अशा वर्तणुकीमुळे एखादं प्रत्यक्ष काम करण्याचं राहून जातं किंवा त्याच्यामध्ये कमतरता येते, काही त्रुटी राहून जातात, तर तो सगळा दोष ह्या अशा पद्धतीच्या अंधश्रद्धांवरती जातो, म्हणून त्याची काळजी वाटते. इथेच थांबूया. धन्यवाद.